maharashtra आणि गोवा ह्या दोन बॉर्डर्स आज आपल्याला दिसतात, पण खरं तर मराठ्यांचं राज्य हे गोव्यापर्यंत, तिकडं बरेच किल्ले महाराजांनी बांधले आहेत बरं का. तर झालं असं होतं की शिवाजी महाराजांच्या काळात तिथं एक पोर्तुगीज कॉलनी उभ्या राहिल्या होत्या आणि तिथं त्यांनी त्यांच्या धर्मप्रसाराचं कार्य आरंभलं होतं. तिथला एक गोव्याचा गव्हर्नर होता कॉन्ती दे सँतिसाओ नावाचा. ह्या गव्हर्नर एक हुकूम काढला की गोव्यात तुम्हाला म्हणजे हिंदू लोकांना तुम्हाला सगळ्यांना राहायचं असेल, एकतर तुम्ही धर्म बदला नाहीतर इथून चालते व्हा, असं एक हा कॅथलिक व्हा.
कॅथलिक व्हा म्हणजे.
आणि ह्याचं एक्झिक्युशन करायला त्यांनी सुरुवात केली. आणि हा जो नियम ज्या पादऱ्यांमार्फत काढला होता ते 4 पादरी होते त्या ठिकाणी उपलब्ध. तर तिथं असताना काय झालं की शिवाजी महाराजांची नेमकी एक मोहीम तिथं त्यानंतरच्या काळात तळ कोकणातच झाली. शेवटी मग शिवाजी महाराजांना हे तावडीत सापडले हे 4 पादरी. शिवाजी महाराजांनी त्यांना समोर उभं केलं आणि त्यांनी विचारलं की तुम्ही जो असा असा एक नियम काढलाय त्याच्याबद्दल जरा मला माहिती द्या. तर त्यांनी सांगितलं की आमच्या राज्यात आमच्या भूभागावरती राहायचं असेल तर तुम्ही कॅथलिक व्हा, हा हुकूम आम्हीच काढलाय. याच्यावरती शिवाजी महाराज म्हणाले, आता तुम्ही जिथं उभं आहात ना ती जमीन माझी आहे, तो प्रदेश माझा आहे, ती प्रजाही माझी आहे, त्याच्यामुळे आता तुम्हाला इथं राहायचं असेल तर तुम्ही धर्म बदलताय का? असं शिवाजी महाराजांनी जेव्हा त्यांना प्रश्न केला तेव्हा त्या सगळ्या पादऱ्यांनी नकार दिला आणि त्या सगळ्यांची मुंडकी शिवाजी महाराजांनी छाटली. त्याच्यामुळे शिवाजी महाराज प्रचंड धर्माभिमानी होतेच, पण जशास तसे उत्तर जे आपण द्यायचं आपण जे म्हणतो ते शिवाजी महाराजांना चांगलंच माहीत होतं.